पण आपले घर भाडोत्री दिले असेल किंवा कोणत्याही भाडोत्री घरात जर राहत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दोन हजार सव्वीसमध्ये घर भाड्याचे नियम हे शासनाने बदललेले आहेत. नेमके हे काय बदललेले आहेत तेही समजून घेऊया. सर्वप्रथम भाडे करार आता दोन हजार सव्वीस पासून बंधनकारक करण्यात आलेला आहे. फक्त तोंडी भाडे करार हा चालणार नाही. घर भाड्याने देताना लेखी भाडे करार म्हणजेच rent agreement करणं हे आवश्यक झालेलं आहे. कोणताही वाद झाल्यास घर मालकाला कायदेशीर संरक्षण rent agreement नसेल तर मिळणार नाहीये. त्यासोबतच डिपॉझिटवरती सुद्धा आता शासनाने मर्यादा आणलेल्या असून आता घर मालक हवे तितके डिपॉझिट घेऊ शकत नाही. साधारण एक ते दोन महिन्याचं भाडंच इतकंच डिपॉझिट घेणं आता योग्य ठरणार आहे. जास्त डिपॉझिट मागणं कायदेशीर अडचणीचं हे घरमालकांना ठरू शकतं. त्यासोबतच कोणताही घरमालक अचानक घर भाडेवाढ करू शकणार नाही, अचानक भाडं वाढवू शकत नाही. भाडेवाढ भाडे करारात आधीच लिहिलेली असावी. करारात नसेल तर भाडेवाढ बेकायदेशीर ठरू शकते. त्याशिवाय नोटिशीशिवाय घर हे रिकामं करता येणार नाहीये. घरमालक भाडेकरूला अचानक बाहेर काढू शकत नाही. किमान एक ते तीन महिन्याची नोटीस देणं आवश्यक आहे आणि भाडेकरूलाही कराराचे नियम पाळणं आता गरजेचं असणार आहे. त्यासोबत जर आता घरमालक आणि भाडेकरूमध्ये कोणताही वाद झाल्यास थेट कोर्टात जाण्याची गरज असणार नाहीये. आपण आपली तक्रार रेंट अथॉरिटीकडे करू शकणार आहोत आणि तेथे त्या आपल्या तक्रारीवरती निर्णयही लवकरच होणार आहेत. हा व्हिडिओ घरमालक आणि भाडेकरू दोघांनाही नक्कीच उपयोगी आहे. त्याकरता लाईक करा, शेअर करा, फॉलो करून सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.